काही दिवसांपूर्वी कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पुण्यातून पाच जण, पनवेलमधून तर सहा जणांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलं आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये मुख्य आरोपी विठ्ठल शेलार याचा देखील समावेश आहे. आता तुम्ही म्हणाल, हा विठ्ठल शेलार कोण, त्याने शरद मोहोळच्या हत्येत काय कनेक्शन आहे? आज त्याबद्दल आपण जाणून घेऊया पुढे, पण त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील बोतरवाडी येथील आहे. यापूर्वी तो पुणे शहरातील गणेश मारणे टोळीसाठी वसुली करत होता. मुळशी येथे दोघांचा जाळून खून केल्यानंतर विठ्ठल शेलारच्या दहशतीचा नवीन अध्याय सुरू झाला होता. पिंटू मारणे याचा खून केल्यानंतर त्याने स्वतःचं नेटवर्क तयार केले. त्याच त्याच्यावर नऊ गंभीर गुन्हे दाखल असून दोन हजार चौदामध्ये त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सहा महिन्यापूर्वी मोहोळ टोळीच्या हल्ल्यातून बचावला. सहा महिन्यापूर्वी राधा चौकात दोन्हीही टोळ्या एकमेकांसमोर आल्या होत्या, तेव्हा मोहोळ टोळीने केलेल्या हल्ल्यावेळी विठ्ठल शेलार पळाल्याने वाचला होता. यातूनच मोहोळ याचा खून केल्याचं समोर आलंय.